वंचित बहुजन आघाडी आढावा बैठक व मेळावा संपन्न झाला आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पदाधिकारी कार्यकर्ता आढावा बैठक शहरातील कौस्तु मंगल कार्यालयात बारा सप्टेंबर रोजी संपन्न झाली वंचितचे राज्य उपाध्यक्ष तथा परभणी जिल्हा निरीक्षक ॲडव्होकेट गोविंद दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही आढावा बैठक घेण्यात आली यावेळी परभणी तालुका व शहर प्रभागातील प्रमुख पदाधिकारी यांना विधानसभेच्या पूर्वतयारीसाठी विविध सूचना देण्यात आल्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण ताकदीने विधानसभेच्या कामाला लागावे यासाठी तालुका शहर वार्ड गट गण बुथ कमिटी नियोजन ही महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या यावेळी मंचावर विभागीय प्रशिक्षक प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके विभागीय प्रवक्ता डॉक्टर धर्मराज चव्हाण उत्तर जिल्हाध्यक्ष तुकाराम भारती परभणी महानगराध्यक्ष रणजित मकरंद महिला जिल्हाध्यक्ष सुनीता साळवे युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड युवा शहराध्यक्ष प्रमोद कुठे जिल्हा महासचिव शिवाजी वाकळे माजी संघटक एन खंदारे भगवान देवरे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती सदरी मेळाव्याचे सूत्रसंचालन प्राध्यापक अतुल वैराट यांनी केले तर आभार प्रदर्शन युवक शहराध्यक्ष प्रमोद कुटे यांनी मानले यावेळी जिल्ह्यातून वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आढावा बैठक होते बैठकीचं रूपांतरणी मेळाव्याच्या दिशेनं झालं होतं त्या पद्धतीनं आम्ही मागच्या एक दीड वर्षामध्ये परभणी जिल्ह्याला जिल्हा कार्यकारणी केलेली नव्हती त्यामुळे थोडंफार स्वतःच्या टक्केवारीमध्ये फरक पडला किंवा कार्यकर्त्यांनी टक्केवारी दिशे झालं परंतु काळात झालेल्या सर्व चुका दुरुस्त करून भविष्यकाळात या ठिकाणी पक्षवाढीचं काम अशा पद्धतीने आम्हाला पुढे नेता येईल त्यासाठी आमचं काम प्रकार चालू आहे वैयक्तिकरित्या मी या ठिकाणी आहे इथून उद्या आजपासून परभणी जिल्ह्याचा तालुका न्याय दौरा तालुका दिलेला आहे आज परभणी जिंतपूर सेलू पाथरी मांडवा सोने गंगाखेड आनंद पुन्हा असे पूर्ण तालुक्यांचा दौरा होणार आहे तर अजून एक महत्त्वाचं आहे लोकसभेचं सर परभणीला जिल्हाध्यक्ष म्हणून त्यावेळेस ह्या ह्या गोष्टी कारणीभूत करून त्याचं काय चिंतन करत आज या बैठकीमध्ये आज बरेच जिल्हाध्यक्षाची कार्यकर्त्यांची जी मोठ बांधण्याचा आता विधानसभेला प्रयत्न झालेल्या चुका सुधारण्यात हे करत नवीन यांना संधी देत कशा पद्धतीनं आगमित करणार झालेल्या चुका आम्ही शोधत आहोत त्याच्यावर चिंतन मंथन आमचं झालेलं आहे समीक्षा झालेली आहे विचारविमर्श झालेला आहे ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांपासून शहरी भागातल्या सर्व स्तरातल्या कार्यकर्त्यांसोबत जाणून घेतलेले आहे त्या मदातून जे काही आमच्यापर्यंत केलेलं आहे त्याच्यावर एक रचनात्मक काम उभं करण्यासाठी संघटनात्मक बांधणी आमची चालू आहे मोठ्या काळामध्ये विचार संसद राज्य कार्य करण्याची आपण प्रवाह आता या विधानसभेला शक्यता आहे का सर अलायन्समध्ये स्वतंत्रचा अशी काही चालू आहे घरामध्ये अलायन्ससाठी आमचे स आमचे सध्यात गर्वाचे संविधान मानणाऱ्या उघडे आहे आणि यावर स्वागत आहे बाजूला करून लोकशाही खऱ्या अर्थलीसोबत आघाडीची शक्यता आहे आमचे सर्व स्तरातले प्रयत्न चालू आहेत येत्या काळामध्ये जो काही ग्राफ आहे तो वर चालू आहे विधानसभेला उमेदवारांच्या बाबतीत काय चालू काय झालं चांगले उमेदवार आमच्याकडे आलेले आहेत येत आहेत अनेक उमेदवार संपर्कात आहे अनेक उमेदवारांच्या चाचपणी चालू आहे योग्य वेळी या संदर्भामध्ये आज दोन ची दोन जून आघाडीची आढावा बैठक अधिक संपूर्ण झाली की संदर्भात होती ती आढावा बैठकीला राज्याचे उपाध्यक्ष गोविंद सर उपस्थित होते धर्मराज चव्हाण शंकर सर यांच्या मार्गदर्शन कार्यकर्ते अध्यक्ष त्यांना त्यांनी किती आढावा बैठक होती सक्षम झाली ओके